तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, मित्रपक्ष म्हणून रोहित पवारांचं गेली 5 वर्षात तुम्ही त्यांच्याबरोबर राहिलेला आहात.
हो.
नेमके त्यांचे काय अनुभव आले की ज्यामुळे तुम्हाला काँग्रेस सोडावी लागली? कारण मित्रपक्षातून तुम्हाला थेट भाजपमध्ये तुम्ही आलात, तर नेमकं दोन्ही पक्षांबद्दलचे तुमचे अनुभव काय आहेत?
हो. नाही, आता त्याच्यामध्ये असं आहे की भारतीय जनता पार्टी हा आमचा मूळचा पक्ष आहे. 26/11/1996 रोजी आदरणीय अण्णांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याच्या नंतर त्याच दिवशी त्यांनी भोसाखिंडीची एक जो आपल्या तालुक्यासाठी वरदान ठरणारा जो प्रोजेक्ट आहे त्याची मी त्या कार्यक्रमामध्ये जाहीर मागणी केली. त्याच्यासाठी त्यांनी 14 वर्ष अनवारी राहिले आणि त्या सभेमध्ये जी घोषणा केली ती पूर्णत्वास नेली. 2011मध्ये त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून पाणी आलं आणि म्हणजे त्या त्या माध्यमातून काम करताना भारतीय जनता पार्टीशी आमची एक नाळ जोडलेली आहे. भारतीय जनता पार्टीमधील जे वरिष्ठ स्तराचे नेते असतील किंवा राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय जे काय जिल्ह्यात काम करणारे सगळे भाजपचे नेते मंडळी असेल, यांच्याशी आमचे अतिशय घनिष्ठ आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. त्याच्यामुळे त्या परिवारातला अनुभव आमच्यासाठी खूप सुखद होता. परंतु 2009 ते 14, 2009ला प्राध्यापक राम शिंदे सरांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली. आम्ही 2009मध्ये त्यांचं काम केलं. 14मध्ये आम्ही थोडेसे वैचारिक मतभेद झाले आणि त्या माध्यमातून आम्ही बाहेर पडलो. 19मध्ये रोहित पवार आपल्या तालुक्यामध्ये आले आणि 19मध्ये तालुक्यामध्ये ज्यावेळेस आले त्यावेळेस एक नवा चेहरा, तरुण चेहरा, पवार घराण्याचा वारसदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहिलं आणि विजन असणारा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहत आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी तालुक्यातले सगळे ज्येष्ठ जे आहेत, सगळ्या ज्येष्ठांनी, तरुण जे आहेत, सगळे जे तरुण फळी आहेत यांनी सगळ्यांनी रोहित पवारांकडे एका आशेने बघून त्यांच्यासाठी साथ देण्याचं ठरवलं. परंतु 2019ची निवडणूक रोहित पवार यांनी जिंकल्यानंतर एक साधारणतः 6 महिन्यामध्येच त्यांचं खरं रूप दिसायला निर्माण झालं. त्या माध्यमातून झालं असं की कार्यकर्त्यांना साईड बाय करून किंवा बायपास करून त्यांना कर्जत जामखेड मतदारसंघ पुढे न्यायचं त्यांचा हा सगळा कार्यक्रम चालू होता. आणि अशा माध्यमातून ज्या ज्या वेळेस असे हळूहळू अनुभव येत गेले त्या अनुभवाच्या माध्यमातून रोहित पवार काय आहेत हे सगळ्या कर्जत आणि जामखेडच्या सगळ्या राजकीय जे कार्यकर्ते असतील त्यांना समजायला लागले. मग त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना विश्वासात न घेणं, प्रमुख पदाधिकारी असतील यांना कुठलाही मानपान किंवा सन्मान न देणं, वास्तविक पाहता राजकारण आणि समाजकारण करता असताना पद, प्रतिष्ठा, मान सन्मान याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नसतं. कार्यकर्त्यासाठी ह्या चार गोष्टींशिवाय दुसरी कुठलीही गोष्ट त्याच्या पदरात पडत नसते. मिळालं तर एखादं मोठं पद मिळतं किंवा एखाद्या निवडणुकीमध्ये जिंकून तो एका पदावरती बसतो, परंतु याच्या पलीकडे जाऊन दुसरं काही मिळत नसतं. म्हणजे कोणाचा संसार कुठली पक्ष किंवा पार्टी चालवत नाही किंवा एखादा नेता चालवत नसतो. म्हणून त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला एवढंच अपेक्षित असतं की जर आपण पक्षासाठी, पार्टीसाठी काहीतरी योगदान देत असतो तर त्या ठिकाणी आपल्याला निश्चित स्वरूपात आपल्या आपल्या लेवलचं मान सन्मान आपल्याला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि तो रोहित पवारांकडून कुठेही कोणालाही देता आला नाही. मग त्या माध्यमातून त्यांचे पक्षाचे, आम्ही तर मित्रपक्ष काँग्रेसमध्ये होतो, परंतु त्यांच्याच पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, यांच्याकडून खूप मोठ्या स्वरूपात नाराजी व्यक्त व्हायला लागली. आणि हाच अनुभव आम्हाला कालांतराने आम्हालाही यायला लागला. वेळोवेळी त्यांच्याकडे ज्यावेळेस एखाद्या शिफारस पत्राची मागणी केली असेल, एखादं काम घेऊन आपण स्थानिक ग्रामस्थ आणि नागरिक आपण एखादं कामाच्या माध्यमातून गेलो तर त्यांनी मग कार्यकर्त्यांवरती चिडचिड करणं किंवा त्या त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती चिडणं हा त्यांचा स्वाभाविक म्हणजे तो स्वभाव आहे. आणि त्या स्वभावाच्या माध्यमातून त्यांना एवढंच इंडिकेट करायचं होतं की बुवा तुमची किंमत झिरो आहे, माझ्याकडे लोकांनी डायरेक्टली अप्रोच झालं पाहिजे, माझ्याबरोबर डायरेक्टली संधान साधून माझ्याबरोबर काम करण्याची त्यांची मानसिकता पाहिजे, तर मी तुमची कामं करू शकतो. आणि या माध्यमातून लोकांना त्यांना अप्रोच व्हायचं होतं. आणि त्या माध्यमातून मग कार्यकर्ते असतील, जे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, यांना सगळ्यांना ते कुठंतरी जाणवलं. आणि मग हळूहळू 2021-22च्या नंतर हळूहळू सगळे त्या ठिकाणी बाजूला जायला लागले. मग त्याच्यामध्ये म्हणजे प्रवीणदादा घुले असतील, राजेंद्र काका गुंड असतील, काकासाहेब तापकीर असतील, मधुआबा राळेभात असतील, आदरणीय अण्णा असतील, हे सर्वच प्रमुख पदाधिकारी जे आहेत यांना कुठंतरी ह्या गोष्टी खटकायला लागल्या. आणि मग त्याच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी थोडंसं त्यांच्या संपर्कात राहायचं कमी झालो. आणि दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बरेचसे अनुभव आले की याच्यामध्ये आपल्याला जर हे असेल, मान सन्मान आणि पद प्रतिष्ठा मिळणार नसेल तर मग त्या ठिकाणी आपण का म्हणून यांच्यासोबत काम करायचं. जर तुम्ही समजा एखादी मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये तुम्ही स्वतः खुर्चीवरती बसून साईडला सगळे तुम्ही शासकीय पदाधिकारी, शासकीय अधिकारी त्या ठिकाणी तुम्ही बसवत असताल आणि जे प्रमुख तालुक्याचे पदाधिकारी आहेत त्यांना समोर जनतेमध्ये बसवत असताल तर मग त्यांची काय किंमत त्या ठिकाणी राहिली. उद्या निवडणूक लागल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी अधिकारी मतदान देत नसतात, तुमचा बूथ, तुमचा गण, तुमचा गट त्या ठिकाणी तो नेता, तो कार्यकर्ता, तो पदाधिकारी त्या ठिकाणी उभा राहून तुमच्यासाठी दिवस रात्र मेहनत घेणार असतो. आणि ही जर मेहनत घेऊन त्याची किंमत जर शून्य होणार असेल तर मग रोहित पवारांनी नेमकं कमवलं काय, हा एक मोठा तालुक्याला पडलेला प्रश्न आहे. व्हिजन तुम्ही आता बरेच जण सांगतात की व्हिजन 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 म्हणजे काय असतं. तालुक्यात आज पाण्याची परिस्थिती काय झाली, कुकडीच्या लाभक्षेत्रात आज म्हणजे रोटेशन किती आले आणि किती पाणी मिळालं, हा एक संशोधनाचा भाग आहे. आणि अशा माध्यमातून जर आपण तालुक्याचा खूप विकास झाला असं जर म्हणत असेल तर मग ती 100% चुकीचं ठरतंय. आता दुसरी गोष्ट एक अशी आहे की त्यांनी कुठल्या कार्यकर्त्याला कधी शिफारस पत्र दिलं किंवा एखाद्या कामासाठी जर एखादी शिफारस केली असं पत्र मला आजपर्यंत कुठं बघायला मिळालेलं नाही. माझ्या बाबतीत आलेला एक अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो की आमच्या पाटेवाडी, पाटेगाव, माहिजळगाव जो परिसर आहे याच्यामध्ये पाटेवाडी सबस्टेशन आहे. हे सबस्टेशन अतिशय म्हणजे ओव्हरलोडमध्ये चालतं. अक्षरशः 4 तासापेक्षा जास्त वीज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत नाही आणि त्या माध्यमातून आमची खूप दिवसाची MSEBच्या सबस्टेशनसाठी मागणी होती. म्हणून मला MSEBमध्ये माझे काही मित्र कंपनी असल्यामुळे मला त्या ठिकाणाहून समजलं की RDSSमध्ये जी महावितरणची स्कीम आहे त्याच्यामध्ये सबस्टेशनचे प्रस्ताव मागवण्यासाठी चालू झालेला आहे. मग मी आता कृषी उत्पन्न बाजार समितीला संचालक म्हणून काम करतो. माझे दुसरे सहकारी जे आहेत अमोल पाटील टाकळी खंडेश्वरीचे, आम्ही दोघेजण त्या ठिकाणी रोहित पवार यांच्या बंगल्यावरती गेलो आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की दादा असे असे प्रस्ताव चालू झालेले आहेत, तर तुम्ही शिफारसपत्र दिलं तर प्रस्ताव तात्काळ दाखल करू आणि दाखल करून त्याचा पाठपुरावा तुम्ही करून मंजूर करून घ्या. त्याच्यासाठी लागणारी जी जागा आहे साधारणतः 1 एकर जागा त्या सबस्टेशनसाठी लागत होती, तर जळगाव ग्रामपंचायतची 2 एकर जागा स्थापलिंग देवस्थानच्या बाजूला त्या ठिकाणी आहे, जे जागृत देवस्थान आहे त्या ठिकाणी 2 एकर जागा आहे, त्याच्यातली 1 एकर जागा जळगाव ग्रामपंचायत आम्हाला त्या ठिकाणी द्यायला तयार होती. आणि ते जर झालं असतं तर त्याच्यासाठी पाटेवाडी सबस्टेशनच्या अलीकडचे जे गाव आहेत आनंदवाडी, नवसरवाडी, मलठण, तरडगाव, निंबोडी, नागापूर, सिद्धपूर, चिंचोली, टाकळी, माही, जळगाव, पाटेगाव ही जी गावं आहेत टाकळी खंडेश्वरी ह्या गावांसाठी त्या सबस्टेशनचा उपयोग झाला असता. आणि दोन्ही भाग लोड डिवाइड झाल्यामुळे दोन्ही ठिकाणी अतिशय मुबलक म्हणजे चांगल्या स्वरूपात विजेचा प्रश्न सुटला असता. तर आम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्हाला असा अनुभव आला की पत्र त्यांनी तयार करायला सांगितलं पण त्याच्यावरती सही केली नाही. त्याच्यानंतर त्यांच्या PNनी सांगितलं की बुवा उद्या सही होईल, परवा दिवशी तुम्हाला देतो. असं करत करत आम्ही साधारणतः 13 दिवस आम्ही दोघे त्या पत्रासाठी पाठपुरावा करत होतो. 13 दिवसानंतर सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी ते पत्र दिलं नाही आणि तो प्रस्ताव त्या ठिकाणी त्यांनी डायरेक्टली महावितरणमध्ये दाखल केला. जसा प्रस्ताव दाखल झाला तेव्हा मला तिथून फोन आला की असा असा प्रस्ताव दाखल झालेला आहे. मी त्यांना विचारलं की मग प्रस्ताव आला असेल, आमदारांचं पत्र त्या ठिकाणी नसेल, तर त्यांनी सांगितलं की आमदारांचं पत्र पण त्या ठिकाणी जोडलेलं आहे. मग ही मानसिकता कशासाठी? तुम्ही जर एखादे कार्यकर्ते, जबाबदार पदाधिकारी, मार्केट कमिटीचे संचालक जर तुम्हाला एखाद्या सार्वजनिक कामासाठी पत्र मागत असतील आणि ते तुम्हाला हातात देण्याची पण तुमची मानसिकता नसेल, इतकी जर खराब मानसिकता तुमची असेल तर मग तुमच्यासोबत काम का करायचं, हाही एक प्रश्न आहे. कारण मी म्हणतो काम करत असताना आमची समाजाची नाळ असेल, आम्ही कुठंतरी समाजासाठी काम करत असेल तर त्यात आमची एवढीच अपेक्षा राहणार की आम्ही समाजासाठी काहीतरी चांगलं केलं पाहिजे.
आमच्या भागाचा वैयक्तिक ती लाईट माझ्या आणि अमोल पाटलांच्या शेतामध्ये तर येणार नव्हती. आसपासच्या 12-15 गावांचा हा प्रश्न होता. आणि हा प्रश्न जर सुटण्यासाठी रोहित पवार जर अशा पद्धतीने जर वागत असतील किंवा पत्र हातामध्ये द्यायचं नाही किंवा आम्ही आमच्या सांगण्यावरून सही करायची नाही, अशा पद्धतीने जर त्यांची काम करण्याची पद्धत असेल तर मग आपण इतकेही नाभार नाही आहेत. म्हणजे आमच्या कुटुंबाने 40 वर्ष घातलेले आहेत. माझ्या वडिलांनी आज 14 वर्ष 28 गावांच्या पाणी पुरवठ्यासाठी प्रश्न केलेला आहे, संघर्ष केलेला आहे, अनवाणी राहिलेले आहेत. म्हणजे कर्जतपासून ते दिल्लीपर्यंत आणि जिथे जिथे ते फिरले त्या ठिकाणी कुठेही त्यांनी त्या शपथ कधी सोडलेली नाही, नाही का. अशा पद्धतीत जर आम्ही काम करत असेल, समाजासाठी काम करत असेल, तर त्या भावनांची कदर जर कोणी करत नसेल तर निश्चित स्वरूपात आम्ही त्या ठिकाणी दुःखी होणारच आहोत ना. आणि रोहित पवारांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कार्यकर्त्यांना अक्षरशः तुमच्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये कामगार जे असतात अशा पद्धतीची वागणूक रोहित पवारांकडून दिली जाते. ही वस्तुस्थिती आहे. ही मी एकटा सांगू शकत नाही. तालुक्यात तुम्ही अजून 100 कार्यकर्त्यांना जरी तुम्ही हा प्रश्न विचारला तरी तेही हेच सांगणार आहे. त्याच्यामुळे ह्या अशा गोष्टी घडत गेल्या आणि त्या घडण्याच्या माध्यमातून आम्ही थोडंसं दुखावत गेलो आणि दुखावल्याच्या नंतर मग आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. कारण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आम्ही वाढलो, ज्या पक्षाने आम्हाला खरं ताकद दिली, ज्या पक्षामध्ये आमची सगळी नाळ जोडलेली आहे. आजही भारतीय जनता पार्टीमध्ये जे तालुक्यामध्ये काम करतात त्या माध्यमातून खूप साऱ्या कार्यकर्त्यांशी आमची अजूनही नाळ जोडलेली आहे, पारिवारिक संबंध आमचे त्या ठिकाणी आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही तो त्या ठिकाणी निर्णय घेतला. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी 10 तारखेला नागपूर या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला आणि आज आम्ही प्राध्यापक राम शिंदे सरांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहोत. आणि निश्चित स्वरूपात तुम्हाला खात्रीलायक सांगतो की प्राध्यापक राम शिंदे सर हे खूप मोठ्या मताधिक्याने आज कर्जत जामखेडमधून विजयी होतील आणि भविष्यामध्ये नामदार देखील असतील. त्याच्या माध्यमातून कर्जत तालुक्याचे जे काही उर्वरित प्रश्न असतील ते निश्चित स्वरूपात सोडण्याची मदत होणार आहे.
अजून एक मुख्य प्रश्न आहे की पाटेगाव हे तुमचं मूळ गाव आहे आणि खंडाळा पाटेगाव MIDC Rohit पवारांनी मंजूर केली अशी तालुक्यामध्ये चर्चा आहे आणि त्या सर्व प्रकरणामध्ये शेवाळे खूप चर्चेत आले, मग ते कधी निगेटिव्ह असतील कधी पॉझिटिव्ह असतील, तर ते काय नेमकं प्रकरण आहे, काय तुम्ही त्याच्यावर प्रकाश कसा टाकताल?
हो. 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 अच्छा. नाही, तर त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की म्हणजे 2021 ची गोष्ट असेल साधारणतः.
रोहितदादा पवार यांनी MIDCचा प्रश्न त्या ठिकाणी म्हणजे तो प्रस्ताव तयार करण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केले होते. तालुक्यामध्ये ते वेगवेगळ्या ठिकाणी जागा शोधत होते. अशाच दरम्यान आळसुंदा असेल, आळसुंदा होलेवाडी चेलवडीचा माळ असेल किंवा अजून बरेच स्पॉट त्यांनी त्या ठिकाणी पाहिले होते. दरम्यानच्या काळामध्ये मी एकदा रोहितदादांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की असं असं आपल्याकडे जागा उपलब्ध आहे. 900 एकरची सध्या साधारणतः ती जमीन आहे आणि जिरायत भाग आहे, जिरायत जमीन आहे, ती ॲक्वायर करण्यासाठी आपल्याला कुठली अडचण येणार नाही आणि ॲक्वायर करण्यासाठी अडचण येणार नसेल तर मग आपण त्या ठिकाणी, आणि दुसरी गोष्ट 2 नॅशनल हायवे त्या ठिकाणी कनेक्ट आहे. मग हे सांगितल्याच्या नंतर मला त्यांनी एवढं सांगितलं की फक्त मला म्हणले की एक लेटर पॅडवर मला त्या स्पॉटची फिजिबिलिटी द्या. मग ते फिजिबिलिटी द्या म्हणल्यानंतर मला त्याची माझ्याकडे कॉपी आहे त्याची अजून रिसिप्ट, त्यांच्या ऑफिसला मी सगळी फिजिबिलिटी त्या लेटर पॅडवरती माझ्या त्या ठिकाणी त्यांना दिली. त्याच्यानंतर त्यांचे जे PA आहेत सदामते म्हणून, हे त्या ठिकाणी तो स्पॉट पाहण्यासाठी आले. त्यांच्याबरोबर आम्ही दिवसभर फिरलो, त्यांना ती सगळी जमीन दाखवली आणि दाखवल्याच्या नंतर मग त्यांना ती जमीन पसंत पडली. पसंत पडल्याच्या नंतर ते त्यावेळेस त्यांनी एक वाक्य वापरलं की एवढा चांगला स्पॉट आमच्या नजरेतून कसा हुकला, हा एक प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. आणि दुसरा प्रश्न उपस्थित केला की याच्यामध्ये तुमची किती जमीन आहे, म्हणजे हा पण एक प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी विचारला. म्हणजे कुठल्याही कार्यकर्त्याकडे बघताना त्या ठिकाणी एकदम सस्पेक्टेड वृत्तीने बघायचं, हा त्यांचा मूळ म्हणजे काय म्हणतो पॅटर्न आहे किंवा नॅशनल अजेंडा आहे. मग त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की बुवा याच्यामध्ये आमचा गुंठाही नाही आहे, एक 5 एकर क्षेत्र आहे, ते आमच्या चुलत्यांनी खूप मोठ्या म्हणजे खूप वर्षापूर्वी खरेदी खताने विकत घेतलेलं आहे, याच्या व्यतिरिक्त आमचं कुठलं क्षेत्र त्या ठिकाणी नाही. मध्ये हे छोटंसं उदाहरण मी तुम्हाला का सांगितलं, त्याचं कारण असं आहे की यांची मानसिकता काय आहे, कार्यकर्त्याकडे बघण्याची मानसिकता काय आहे. ॲक्च्युली तो जो MIDCचा जो स्पॉट आहे तुम्ही त्या ठिकाणी का दाखवला होता का, तर एक तर माहिजळगाव हा चौफुल्याचं ठिकाण आहे, तिथून 2 किलोमीटरवरती हे क्षेत्र आहे. आमच्या गावामध्ये रेव्हेन्यू जनरेट व्हावं, आमच्या गावामधील काही युवक जे असतील तर जे आज पुण्या मुंबईला त्या ठिकाणी काम करतायत तर त्यांना कुठंतरी भागातील सगळे जे 12-15 गावं आहेत त्याच्यातील युवकांना सगळ्यांना त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळेल आणि आपली बाजारपेठ मोठी होईल. या तीन गोष्टी दृष्टिक्षेपात ठेवून मी फक्त त्या ठिकाणी रोहितदादा पवार यांना ती जागा दाखवली. मग दाखवल्याच्या नंतर त्याच्यानंतर ते HPCची त्यांची ड्रोनची सर्वे टीम आली, त्याच्यानंतर HPCची टीम आली, सगळ्या गोष्टीचे सर्वे झाले आणि त्याच्यानंतर प्रस्ताव त्यांनी मंत्रालयात नेला. मंत्रालयात नेल्याच्या नंतर त्याच्यामध्ये फायनल जी उदय सामंत त्यावेळेस तत्कालीन उद्योगमंत्री होते यांची सही होण्याच्या अगोदर त्यांनी कर्जतमध्ये एक दिवस MIDCची घोषणा केली. हरकत नाही, आमचं त्याही बाबत काही म्हणणं नव्हतं, परंतु कार्यकर्त्याला फक्त मोठेपण पाहिजे असतं.
मग आदरणीय अण्णांनी त्या ठिकाणी 40 वर्ष तालुक्यात संघर्ष केला, मी त्यांना ती जागा दाखवली, तर त्यांनी त्या ठिकाणी घोषणा करताना फक्त एकदा आमच्या कुटुंबाचं नाव घ्यायला पाहिजे होतं की बा यांच्यामुळे आपल्याला अतिशय चांगला स्पॉट त्या ठिकाणी MIDCसाठी मिळाला. परंतु ही सुद्धा मानसिकता रोहितदादा पवार यांची नाही किंवा त्यांचे खालचे जे हे असतील ते नाव घेतल्याने आम्ही काय फार मोठे होणार नव्हतो किंवा आमची काय म्हणतो आपण कुठंतरी म्हणजे समाजामध्ये फार मोठी प्रतिष्ठा होणार होती अशातलाही काय भाग नव्हता. परंतु त्याच्यामधून त्यांची जी नीतिमत्ता आहे ती आपल्याला समजणार होती. परंतु ही सुद्धा मानसिकता जर त्यांची नसेल, म्हणजे नाव घेतल्याने आम्हाला काही त्याच्यामध्ये कुठं 2 रुपयाचा फायदा होणार नव्हता, परंतु ती सुद्धा मानसिकता रोहितदादा पवार यांची नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी नाराज झालो. अशा सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि दरम्यानच्या काळामध्ये मग आमच्या ग्रामस्थांकडून मागणी करण्यात आली की बा आपण ग्रामसभा घेतली पाहिजे. मग आम्ही ग्रामसभा घेतली, त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे गावकऱ्यांचं म्हणणं आलं की आपण ह्याला विरोध करू, कोणाचं म्हणणं आलं नाही MIDC होत असेल तर चांगले, अशा स्वरूपात ती ग्रामसभा पार पडली. त्याच्यामध्ये तो ठराव झाला, त्याचं प्रोसिडिंग झालं, ह्या सगळ्या गोष्टी घडत गेलेल्या आहेत.
मध्ये आत्ता कैलास अण्णा शेवाळे यांनी की त्यांच्याकडे कुठलेच कागदपत्र नाही असं एक वक्तव्य केलं होतं, त्याबाबत नेमकं तुम्ही काय सांगाल?
वस्तुस्थिती आहे ना ती, त्यांच्याकडे कुठलाच कागद नव्हता. ज्यावेळेस MIDC त्या ठिकाणी म्हणजे पाटेगाव खंडाळ्याची थोडीशी अडचणीमध्ये सापडली, तर त्याच्यानंतर ज्यावेळेस मला वाटतं कोंबळी आणि तो भाग ज्यावेळेस प्रस्तावित झाला, तर त्याच्यानंतर त्यांचा स्वतःहून रोहितदादा पवार यांचा फोन आला की म्हणजे तुम्ही वकील साहेब उच्च न्यायालयात याचिका दाखल करा आणि तुम्ही त्या ठिकाणचे ग्रामस्थ आहात, तुमची ग्रामपंचायत आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल करा. तर मग ठीक आहे म्हटले की बुवा करू आपण, कारण तो प्रोजेक्ट तर आम्हीच सुचवलेला होता. मग करू म्हणल्याच्या नंतर त्यांना कागद मागण्यात आले, तर ते म्हणले आमच्याकडे कुठलंच डॉक्युमेंट नाही आहे, ते तुम्हालाच उपलब्ध करावं लागतील. मग अशा जर परिस्थितीमध्ये त्यांनी MIDC propose केली असेल तर हे खूप मोठी म्हणजे शोकांतिका आहे की त्यांच्याकडे त्याचा कुठलाही सिंगल डॉक्युमेंट नाही आहे.
शेवटचा एक प्रश्न की त्यांचं जी कार्यपद्धती आहे त्यामध्ये PA खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
मग एवढे मोठे PA असूनही ते माणसं ओळखायला चुकतात की काय, असं त्याबद्दल तुम्हाला काय अनुभव आले?
नाही, PA खूप मोठ्या स्वरूपात आहेत. आता हा त्यांचा भाग आहे, म्हणजे त्यांनी का ठेवले, कशासाठी ठेवले, हे थोडंसं संशोधनाचा भाग आहे. परंतु मी म्हणतो तेच जर PA समजा एवढे ठेवले तर ते जर मतदारसंघातले ठेवले असते तर निश्चित स्वरूपात त्या PAंना त्या ठिकाणी माणसं ओळखायला मदत झाली असती. कारण मतदारसंघाशी नाळ जोडलेली असते प्रत्येकाची. कुठंतरी समाजामध्ये एक मानसन्मान असतो, त्याला कुठंतरी नातेसंबंध माहीत असतात, सगळ्या गोष्टी माहीत असतात. आणि याचा उपयोग त्यांना जर मतदारसंघातले PA त्यांनी त्या ठिकाणी नेमले असते तर त्याच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात त्यांना काम करताना खूप मोठी मदत झाली असती. आणि दुसरी गोष्ट, जर मतदारसंघातले त्या ठिकाणी PA त्यांनी नेमले असते तर त्याची मतदारसंघातल्या युवकांनाही खूप मोठी मदत झाली असती, त्या ठिकाणी त्यांना रोजगार उपलब्ध झाला असता. दुसरी गोष्ट अशी आहे की हे त्यांनी का केलं हे मी काय सांगू शकत नाही, परंतु आम्ही समाजामध्ये काम करत असताना प्रत्येक घटकापर्यंत आपण रोज त्या ठिकाणी पोहोचलेलो असतो. मग तो अधिकारी वर्ग असो किंवा तालुक्यामध्ये कुठेही काम करणारा शेतकरी वर्ग असो, सगळ्या समाजामध्ये सगळ्या आपण रोज त्या ठिकाणी सुखदुःखामध्ये वावरतो आणि सुखादुःखामध्ये आपण त्या ठिकाणी उपलब्ध असतो. मग या माध्यमातून एक समाजाशी नाळ जोडलेली आहे. आता आदरणीय तालुक्यातील तुम्हाला ज्येष्ठ जर सगळ्यांचे नावं घ्यायचे म्हणलं तर आदरणीय स्वर्गीय बापूसाहेब देशमुख असतील, स्वर्गीय आबासाहेबजी निंबाळकर असतील, स्वर्गीय BR Patil असतील किंवा बरेचसे असे व्यक्ती आणि आत्ताचे जे अंबादासजी पिसाळ असतील, राजेंद्र तात्या फाळके असतील, आदरणीय अण्णा असतील, प्रवीणदादा घुले असतील किंवा काकासाहेब तापकीर असतील, सर्वांचेच नाव घेण्यासारखे आहेत. यांचा आणि समाजाचा एक ऋणानुबंध जुडलेला आहे की जे रोज सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांच्या जीवावरती त्यांनी राजकारण केलेलं आहे. ज्या समाजामध्ये ते रोज वावरतात त्यांच्या जीवावरती राजकारण केलेलं आहे आणि त्या समाजासाठी हे लोक कायमस्वरूपी उपयोगी पडलेले आहेत. म्हणजे समाजामध्ये समजा त्यांचं तहसीलपासून ते कलेक्टर कचेरीपर्यंत आणि पोलीस स्टेशनपासून ते SP ऑफिसपर्यंत कुठलंही काम अडलेलं असो तर त्या ठिकाणी हे सगळे ज्येष्ठ पदाधिकारी त्याबद्दल त्याच्यानंतर आमची पिढी ही त्या ठिकाणी उपलब्ध असते. मग अशा स्वरूपात जर समाजाशी नाळ जोडलेली असेल आणि त्या माध्यमातून आम्ही काम करत असेल तर आम्हालाही PA म्हणजे ठेवता आले असते नाही का हे कामं करण्यासाठी. वास्तविक पाहता खूप मोठे मोठे राज्यामध्ये नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांची मला मला नाही वाटत की एवढे PAची कुठं संख्या त्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल. आता माझे मामाही स्वतः आमदार आहेत, आमदार बाळासाहेब आजबे, त्यांच्याकडे फक्त 2 PA आहेत आणि मंत्रालयामध्ये एक PA आहे. 3 PA वरती त्यांचा आष्टी पाटोदा शिरूर हा मतदारसंघ ते हाताळतात. क्षेत्रफळाने सगळ्यात मोठा मतदारसंघ म्हणून त्या महाराष्ट्रामध्ये त्याचा नामोल्लेख आहे. आणि अशा स्वरूपात ते 3 PA वरती जर मतदारसंघ हाताळत असतील तर यांनी मला वाटतं 60-70 PA ठेवण्याची काय आवश्यकता नव्हती. ठेवले जरी ठेवायचे जरी होते तरी ते मतदारसंघातले ठेवायला पाहिजे होते. आता त्यांच्याबद्दल जर एका वाक्यामध्ये सांगायचं म्हणलं तर एकाधिकारशाहीने चालणारा नेता असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. एकाधिकारशाह म्हणजे फक्त सगळी जी कुलपं आहेत ती फक्त माझ्या चावीने उघडली पाहिजेत, हा झाला एकाधिकारशाहीपणा. अशा स्वरूपात त्यांचं वागणं आहे.